बघा, एक व्यक्ती 3600 रुपये 3 वर्षासाठी व 4500 रुपये 5 वर्षासाठी एका समान दराने बँकेत ठेवतो. त्याला एकूण 2664 रुपये व्याज मिळते. तर व्याजाचा दसादशे दर किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, लक्ष द्या. इथं सरळ व्याज काढण्याचं सूत्र मांडा. जसं की सरळ व्याज काढण्याचं सूत्र आहे म गुणिला द गुणिला क आणि भागीला 100. अधिक चिन्ह, दोन व्यवहार आहेत म्हणून दोनदा ही मांडणी, म गुणिला द गुणिला क आणि भागीला 100. लेकरांनो, त्याला 2664 एवढं व्याज मिळते. आता 3600 रुपये 3 वर्षासाठी बँकेत ठेवले. 3600 गुणिला दर असाच किती वर्षासाठी ठेवले? 3 वर्षासाठी सर. इथं भागीला 100 अधिक 4500 ही रक्कम 5 वर्षासाठी ठेवली. व्याजाचा दर काढायचा, दर हा शब्द असाच. 4500 ही रक्कम ठेवली 5 वर्षासाठी, छेदस्थानी 100. करायचं काय? या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब, म्हणजे 2664 बराबर 36 गुणिला 3 आणि समोर गुणिला दर अधिक चिन्ह 45 गुणिला 5. लक्ष द्या, आणि नंतर गुणिला दर. ओके, 2664 बराबर हा गुणाकार 3 सख 18, 1, 3 तिरी 9 आणि 1 10. लक्ष द्या, हे दर अधिक चिन्ह पाचा पाचा 25, 2, 5 चूक 20 2 22 गुणिला हे दर.
2664 बराबर 108 दर अधिक 225 दर यांची बेरीज. 5 आणि 8 1303, हातचा आला 1, 3 आणि 2 आणि 1 3, हे दर. आता 2664 कडे येताना 333 भागीला स्वरूपात गणिताला इकडं वळत करू. 2664 भागीला 333 बराबर हा व्याज दर. हा भाग जातो लेकरांनो 8 न, 8% बराबर काय तर व्याजदर. लक्ष द्या. तर व्याजाचा दसादशे दर किती? एक व्यक्ती 3600 रुपये 3 वर्षासाठी व 4500 रुपये 5 वर्षासाठी एका समान दराने बँकेत ठेवतो, त्याला एकूण 2664 रुपये व्याज मिळते. तर व्याजाचा दसादशे दर किती सर? 8% हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. मुद्दल काढणे, मुदत काढणे, व्याज काढणे, व्याजदर काढणे, रास काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला असता व्याजदर काढणे, मुदत काढणे, ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.